12वीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात 100% नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मी रात्री नंबर आला होता.
हो का? हां.
हा हा, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा हा.
अनुभव शेअर करायचा आहे?
हा.
अनुभव शेअर करायचा आहे?
हा हा.
हां. कुठून बोलताय ताई?
पण मी मंगळवेढा. नाव सांगू शकत नाही आता.
अच्छा, अच्छा. बरं, बरं, बरं. काय अनुभव आला?
हा, थांबा, कसं झालंय आता पहिल्यांदा नंबर लावला ना,
<laughs>
त्यामुळे आनंदाचा शब्दच फुटत नाही ती.
आई गं! <laughs> हां, हां, हां.
हा, मी ना म्हणजे एक दीड वर्षापूर्वी मी स्वामी सेवेत आली.
हो, अरे वाह!
हा, आणि मी आधी कुठली सेवा केली नव्हती
हां. हां, हां.
आणि डायरेक्ट हे केलं, 11 गुरुवारचं व्रत केलं.
बापरे! हां, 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 हां.
आणि हा पहिल्याच गुरुवारी असं मी 12:30 नंतर वाचायला बसलेली सारामृत ग्रंथ.
अच्छा.
हा, आणि अशी पोथी अशी कसं ती ग्रंथ वाचून झाला की आरती करायला लागली ना.
हां. हां. हो.
आरतीच्या वेळेस मग माझ्या मिस्टरांची पत्नी वारलेली असं कळालं.
काय, काय?
माझ्या मिस्टरांच्या मित्र आहे ना,
हां.
त्यांची पत्नी वारली आरतीच्या वेळेस कळालं. मग माझा लय मूड ऑफ झाला.
अच्छा.
म्हणलं आम्ही पहिल्यांदाच गुरुवार धरले, मी स्वामी सेवेत आले आणि असं कसं झालं, मला लय भीती वाटायला लागली होती.
आई गं! हां, हां, हां.
हां, आणि आणि इतकं गुरुवार मला कठीण गेलं का नाही.
हं.
आणि हा, आणि मी आहे ना कशासाठी धरलेलं माहिती आहे ताई, मी असं म्हणजे माझं कसं परिस्थिती अशी माझी नॉर्मलच आहे.
हां. बरं, बरं. हां.
आणि हां, आणि माझं घर होण्यासाठी होतं, म्हणजे कसं जेवढं माझ्याजवळ अमाऊंट आहे ना तेवढेच पत्र्याचं शेड किंवा असं घर होण्यासाठी मी गुरुवार केलं.
हं. हां. हां, हां, हां,
आणि असं झालं पहिल्या गुरुवारी ती तसं झालं आमच्या मिस्टरांची पत्नी वारली.
हो, मित्राचे.
शेवटच्या गुरुवारी.
हां, हां.
हां, आणि हे असंच केलं मग पत्र्या शेड इतकी भांडणं कटकट इतकं मिस्टर आमच्या मिस्टरांना आवड आहे ना आम्ही स्वामी सेवेत आहे ती.
हो.
हां, आणि ती म्हणते तू तिथंच जा, समाधीच घे, तिथंच बसती तास तास. तरी पण मी त्यांचा विरोध पत्करून मी स्वामी सेवा करते.
अरे! बापरे!
हां, मला लय आवडतं स्वामी सेवा करायला. मी असं काही कुठली लय जास्त पारायण केली नाही ती, कारण मला घरातल्यामुळं जास्त पारायण ते होत नाही. फक्त नित्य सेवा कधी तर 11 दिवसाचं 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान अशी मी सेवा करते.
हां.
हां,
मग अनुभव काय आला ताई?
अनुभव असा आला ताई की मी पत्र्याचं शेड मारायचा असा संकल्प सोडला होता, कारण माझं हां पैसे आणि माझ्या इथं घरापाठीमागे ना एक चिंचेचं झाड आहे आणि चिंचेचं.
हं. अच्छा. कसलं? हां, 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 हां.
हां, आणि त्या चिंचेचं झाड आहे ना, मी कसं केलं तर पत्र्याचं शेड होती म्हणून असं संकल्प केलता आणि चिमण्यानी घरटं का नाही ताई पांढरंच बांधलेलं.
आई हां. अरे बापरे! हां, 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 हां.
हां, आणि मी असंच एक दिवसात माझं लक्ष गेलं. मग मी स्वामींना म्हणलं, मी जसं माझं कसं पत्र्या शेड मारायचं म्हणली ते तसंच त्याच कलरचं ना पत्र पांढरे असतात ना.
हं. हां, हां, हां.
हां, मग तसंच चिमण्यानी घरटं बांधलं ताई.
<chuckles> अरे वाह!
हां, आणि इतकं मला ती असं म्हणजे मी कुठल्या अगोदर सेवेत करायच्या अगोदर ह्या सेवेत आली ना, त्यामुळे इतकं मला कठीण गेलं. जर 11 गुरुवार माझ्या घरी भांडणं होती.
हां. बापरे! मग घर झालं का तुमचं ते पत्र्याचं शेड?
हां, तेवढ्यात मग मी एक दिवशी हा लय छान झालं ताई आता.
अरे वाह! मग आता घरात वाद, कटकट काही नाही ना?
हां हां, तशी तशी नॉर्मल हायचं.
हं.
<chuckles> आता ती घरोघरी असणार थोडी.
हां, हां, हां.
आणि मग
आणि दुसरी गोष्ट ना ताई, मिस्टरांचा विरोध असेल ना, तर त्यावेळेला त्यांचा विरोध पत्करून जास्त सेवा नाही करायची.
हां हां,
कारण घरातलं वातावरण महत्वाचं आहे आपलं.
नाही नाही, पण त्यांचं कसं आहे म्हणजे लय लय वेळ एका जागेला बसायचं नाही, कारण ग्रंथ वाचायचं म्हणलं 1, 2, 2.5 तास तर सोडावेच लागतात ना.
हो, हो. मग ते कामाला वगैरे जात नाही का?
नाही, घरचीच असे गुरं यायची ना, ती बघतात.
बरं, बरं. अच्छा, अच्छा. हां.
मग असं आता थोडं थोडं आलेत नॉर्मल नॉर्मल म्हणजे शांत आले ती.
होतील, होतील. व्यवस्थित होतील. ते पण करतील बघा.
हां हां, आणि 11ही गुरु मुलांची कधी भांडणं घरात आमच्या दोघांची. एक दिवशी मी स्वामींना लय लय भांडली अशी, का असं केलं असं केलं, तर तेवढं म्हणजे आमच्या घरात असं त्याचा कलह चालू असताना आहे ना, माझ्या अंगावर एक फुलपाखरू येऊन बसलेलं.
हां. हं. अरे वाह! <chuckles>
हां, आणि मी किती जरी हाणलं केलं तरी ती माझ्या अंगावर असं हातावर बसायचंच फुलपाखरू. मी म्हणायची स्वामी तुम्ही मला एवढी प्रचिती देता मग असं का होतं म्हणायची.
आई गं! हां.
हां. आणि 9, 8, 9, 10 गुरुवार झाला, 11व्या गुरुवारी मग माझं आणखी तोपर्यंत शेड झालेलं नव्हतं ना मारायचं.
हं, हं. बरोबर. हां, हां.
हां. आणि मग शेवटचं उद्यापन कसं झालं, ज्या वेळेस माझं शेड पूर्ण झालं त्यावेळेसच हे झालं, उद्यापन झालं.
हां. हां.
कारण मध्ये 11वा गुरुवारी माझा चुलत असा दीर वारला. परत आणखी हां, कारण मी माझं शेड झालं नव्हतं त्यामुळं पूर्ण असा अडथळा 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 येत गेलो मला.
हो. हो, हो, हो.
हां. आणि
मग आता व्यवस्थित आहे ना सगळं?
हां, आता व्यवस्थित आहे. मला छान वाटतं मी
आणि मग पत्र्याचं शेड नव्हतं, मग तुम्ही कुठे राहायचे?
असं साधं आहे ना, म्हणजे आमच्या घरात म्हणजे असं सासूबाईबरोबर ते असं जास्त पटत नव्हतं, त्यांनी लय हे केलेलं. मग तसंच ते भांडणातून असंच निघून आलेलो होतो आम्ही. मग
मग कशात राहायचे तुम्ही?
गुरांना असं गुरांना लहानसं शेड मारलेलं होतं.
अच्छा, ते गवताचं.
हां. मग मी त्याच्यामध्ये ते 3-4 वर्ष घालवली.
बापरे!
हां. मग पाऊस ती आला, थंडी वाजायला लागली की मी लेकरांना कसं असं बेड खाली ती घालायची, थंडी वाजून येते म्हणून.
आई गं! हां.
हां.
मुलं किती आहेत तुम्हाला?
मला 2 मुलं आहेत ती.
हो, छोटे आहेत का?
हां, एक आत्ता 9वीला जाते, एक 7वीला जाते.
नाही, ते शिकतायत ना व्यवस्थित?
हा, ते शिकतायत.
आणि त्यांना पण तारक मंत्र वगैरे हे सेवा करायला सांगा.
नाही. हा, ती कसं आहे, मोठा मुलगा आहे ना जरा ऐकत नाही.
हं, हं.
त्याच्यासाठी पण मला सेवा तुमच्याकडे विचारायची होती. आणि
मी नाही ना सेवा देत, आपल्याकडे फक्त अनुभव शेअर होतात ताई.
हां, तुम्ही असा प्रदीप दादाचा नंबर ती देऊ शकता ना?
हां, मला मेसेज करा, मी पाठवून देईल. हां.
हां हां. आणि ताई आणखी एक अनुभव आहे.
हं.
आणि माझा दुसरा गुरुवार चालू होता ना,
बोला. हं, हं.
त्या गुरुवारी आहे ना मी म्हणजे माझं माहेरचा असं दृष्टांत झाला. एक मोठी अशी तुळस होती आणि तुळशी स्वामी समर्थ महाराज होतं.
हां. हं. ओह! अरे वाह!
हां हां. आणि तिथं आणि मग मी असं कसं मला जायचं नव्हतं ना असं पाया पडायला, असं माझं स्वप्नात होतं.
हो, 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 हो.
हां. मग मी म्हणायची मी कशी जाऊ मला तर जायचं नाही स्वामीपाशी, मला तर जायचं नाही स्वामीपाशी, मी कशी जाऊ म्हणायची.
हं, हं. हं.
आणि मग मी नंतर गेले. मग असं पुढं एक अशी मूर्ती फोटो ठेवलेला पुढं.
हां, हां. हां, हां. हॅलो.
हॅलो.
हां, मग मग?
हां हां. आणि स्वप्नात आणि मग मी काय केलं माहिती का, मग मी तिथे गेली, मला मुजरा घालायचं पण माहीत नव्हतं ताई.
हं. अच्छा, हां.
हां, कसा मुजरा घालत ती पण माहीत नव्हतं, पण मी स्वप्नात तिथं मुजरा पण घातला.
अरे वाह!
हां, मी म्हणलं मी लांबूनच मुजरा घालते म्हणलं.
हां.
आणि मग मी मुजरा घातला आणि लांब येऊन बसले.
हं.
मग असं कसं असं आपल्या सारामृतमध्ये कसं स्वामी एक निंबू पात्र ती मिरं घालून वाटून असं काहीतरी औषध करून असं देत होतं ना.
हां. हां, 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 हां.
हां, मग तिथं असा एक माझ्या असं ओळखीतला तिथं माणूस होता आणि त्यांनी कसं असं पांढरे शुभ्र कपडे घातलेली, वरवटा पाटा घेऊन बसलेलं आणि हां, आणि तिथं सगळं असं वाटायला लागलेलं होतं.
हं. अरे वाह! हं.
हां, आणि मी गेली म्हणलं काय करता ही तुम्ही?
<chuckles> हं.
तर मग म्हणलं मी असं असं ही वाटतोय, औषध तयार करतोय.
हं.
आणि त्यांनी कुठं कुठं हिंडून आलेलं आहे ना, मोहोळ, पंढरपूर असं कुठं कुठं असं शस्त्रा त्यांनी मंगळवेढा, बेगमपूर असं शस्त्र आहे ते ना त्यांनी हिंडून आलेली.
<chuckles> हो, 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 हो.
त्यांनी मला ती सगळी स्वप्नात सांगितली ताई.
अरे वाह!
हां, आणि मग मी दर्शन घेतलं.
अच्छा.
मग मला प्रसाद घ्यायचा नव्हता ना, वेळ आहे ना ताई?
हं. हां, नाही फक्त जास्त मोठा नका होऊ देऊ ताई.
हां
नेट पॅक संपतो ना आपल्या भक्तांचा.
हां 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 हां.
हं.
आणि मग मी काय केलं, मग मला ती प्रसाद घ्यायचा नव्हता ना.
हं, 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 हं.
हां, मग मला काय केलं त्यांनी तिथलं त्यांचं का सगळं आवरलं आणि मला त्यांनी प्रसाद घेऊन आलं ताई.
अरे वाह!
एक अशी मोठी अशी प्लेट घेतली, त्याच्यात सगळं पदार्थ काय काय केलेलं होतं ना तिथं कार्यक्रमाला असं, हां, ती सगळं मला दिलं त्यांनी पदार्थ.
हां, हां. हां, हां.
स्वप्नात येऊन मला प्रसाद दिला ताई त्यांनी.
अरे वाह! वाह, वाह, वाह!
<laughs> हां, हीच अनुभव मला आणि
खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
हां हां ताई, मला प्रदीपदादाचा नंबर भेटेल का?
हं, हां. हो ना, मेसेज करा मी देते. हो, व्हॉट्सअप करा.
हां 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 हां, धन्यवाद ताई.
हां. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.